शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचं असं अपडेट आहे आणि ते म्हणजे पीएम किसान योजनेअंतर्गत नवीन नियमावली लागू करण्यात आलेली आहे आणि या नियमावलीनुसार पीएम किसान योजनेच्या 19व्या हप्त्याचा लाभ हा काही शेतकऱ्यांना मिळणार नाही. कारण जर तुमचं नाव या अपात्र शेतकऱ्यांच्या यादीमध्ये आलेलं असेल तर तुम्हाला 19व्या हप्त्याचा लाभ हा मिळणार नाही. चला तर जाणून घेऊयात काय आहेत या पीएम किसान योजनेबाबतचे नवीन नियम. जय शिवराय मित्रांनो, मी bhagwat chavan स्वागत करतो तुमचे Maharastrachi Yojna या माझ्या यूट्यूब चॅनेलवर. सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण शासनाच्या सर्व नवनवीन योजनांचे अपडेट आपण या चॅनलवर व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन येत असतो. चला व्हिडिओला सुरू करूयात. पीएम किसान योजनेच्या अंमलबजावणीमध्ये काही बदल करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा बदल म्हणजे की पती, पत्नी, मुलगा, मुलगी असे सर्वजण जर या योजनेचा लाभ घेत असतील तर ह्यानंतर आता फक्त कुटुंबातून एकच व्यक्ती पात्र ठरवल्या जाणार आहे. उर्वरित सदस्य हे अपात्र ठरविण्यात येत आहेत. म्हणजे आता ह्यानंतर पीएम किसानच्या योजनेमध्ये कुटुंबातून फक्त एकाच व्यक्तीला लाभ दिला जाणार आहे. आणि त्याबरोबरच नोकरदार, वकील, डॉक्टर, इंजिनियर आणि आयकर भरणारे शेतकरीसुद्धा या योजनेमध्ये अपात्र ठरविण्यात येत आहेत. या व्यतिरिक्त देखील अपात्रतेचे काही निकष ठरवून दिलेले आहेत, ते असे आहेत. त्यामध्ये जर एकाच कुटुंबातील अनेक सदस्य या पीएम किसान योजनेचा लाभ घेत असतील तर यामधून फक्त एकाच सदस्याला लाभ दिला जाणार आहे आणि उर्वरित सर्व सदस्य हे अपात्र ठरविण्यात येणार आहेत. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांनी या पीएम किसान पोर्टलवर काही चुकीची माहिती दिलेली असेल तर असे शेतकरी देखील या योजनेमध्ये अपात्र ठरविण्यात येणार आहेत. त्याबरोबरच एखाद्या शेतकरी कुटुंबामध्ये जर कोणी सरकारी कर्मचारी असेल आणि त्या कुटुंबामध्ये कोणी या पीएम किसान योजनेचा लाभ घेत असेल तर अशा शेतकऱ्यांची देखील फॉर्म या योजनेमध्ये अपात्र ठरविण्यात येत आहेत. आणि त्याबरोबरच पेन्शनधारक शेतकरी सुद्धा या योजनेमधून वगळण्यात येत आहेत. आणि त्याबरोबरच आयकर भरणारे शेतकरी, काही चुकीची माहिती देऊन या योजनेमध्ये लाभ घेत असलेले शेतकरी सुद्धा आता अपात्र ठरविण्यात येत आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एखाद्या शेतकऱ्याने जर त्याच्या जमीन मालकीची चुकीची कागदपत्रे सादर केलेली असतील तर असे शेतकरी देखील या योजनेमधून आता बाद होत आहेत. आणि त्यानंतर 2 वेळा नोंदणी करणारे शेतकरी सुद्धा अपात्रतेच्या यादीमध्ये दिसत आहेत. आणि यावरील सर्व कारणांमुळे तुमचं नाव पीएम किसान योजनेच्या अपात्रतेच्या यादीमध्ये समाविष्ट होऊ शकतं. आणि वरील सर्व निकष आणि नियमांचा विचार करता तुम्हाला जर वाटत असेल की आम्ही या योजनेमध्ये पात्र आहोत आणि तरी देखील आमचं नाव अपात्रतेच्या यादीमध्ये आलेलं आहे, अशा वेळेस काय करायचं हे मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. पण त्या अगोदर तुम्हाला सांगतो की तुम्ही या योजनेमध्ये अजून पात्र आहात की अपात्र आहात हे कसं तपासून पाहायचं? त्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम pmkisan.gov.in या वेबसाईटवर जायचं आहे. तेथे तुम्हाला फार्मर्स कॉर्नर हा ऑप्शन निवडून त्यामध्ये नाव your status ह्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तेथे तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे, जो MH ह्या अक्षराने सुरू होऊन समोर काही अंक असतात. हा रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला तेथे टाकायचा आहे. खालच्या बॉक्समध्ये जो कॅप्चा कोड दिसत असेल तो कॅप्चा कोड टाकून गेट OTP वरती क्लिक करायचा आहे. गेट OTP वरती क्लिक केल्याच्या नंतर PM किसानला जो तुम्ही मोबाईल नंबर रजिस्टर केलेला आहे त्या मोबाईलवरती एक OTP येतो. तो OTP तेथे भरून गेट डिटेल्सवरती क्लिक करायचा आहे. तेथे तुमची संपूर्ण डिटेल दाखवली जाईल. त्यामध्ये तुमचं लँड सीडिंग आहे का, बँक सीडिंग आहे का, आधार सीडिंग आहे का, PM किसानची KYC केलेली आहे का, हे सर्व जर येस असतील, हिरव्या अक्षरामध्ये टिक दिसते येसची, हे सर्व जर येस दिसत असतील तर तुम्हाला काळजी करण्याचं काहीही कारण नाही, कारण तुम्ही अजूनही या योजनेमध्ये पात्र आहात. पण काही शेतकऱ्यांची या ठिकाणी PM किसानची KYC ही नो म्हणून दाखवत आहे. तर अशा शेतकऱ्यांनी काय करायचं आहे, आत्ताच ह्या PM किसानची KYC पूर्ण करून घ्यायची आहे. आणि जर तुम्हाला या PM किसानची KYC अगदी 2 मिनिटामध्ये मोबाईलवरून कशी करायची हे जर बघायचं असेल तर तुम्ही वर आय बटनवर क्लिक करून माझा व्हिडिओ पहा आणि लवकरात लवकर या PM किसानची KYC पूर्ण करून घ्या, कारण त्याशिवाय तुम्हाला येणारा हा PM किसानचा 19वा हप्ता मिळणार नाही. आता पाहू, जर काही शेतकरी पात्र असूनही अपात्रतेच्या यादीमध्ये त्यांचं नाव दाखवत असेल तर त्यांनी पात्र शेतकऱ्यांच्या यादीमध्ये नाव समाविष्ट करण्यासाठी त्यांची सर्व कागदपत्रे घेऊन त्यामध्ये तुमचं सातबारा असेल, आधार कार्ड असेल, होल्डिंग असेल, पासबुक असेल आणि महत्त्वाचं म्हणजे कुटुंबातील सर्व सदस्यांचे आधार कार्ड असतील, हे सर्व कागदपत्रे घेऊन तुम्हाला तुमच्या कृषी सहाय्यकाशी संपर्क करायचा आहे. आणि ह्या सर्व कागदपत्रानुसार आम्ही या योजनेमध्ये पात्र आहोत आणि आमचं अपात्रतेमध्ये नाव दाखवत आहे असं त्यांच्या लक्षात आणून दिल्यानंतर ते तुमचं नाव हे पात्र यादीमध्ये समाविष्ट करू शकतात आणि त्यानंतरच तुम्हाला येणारा 19वा हप्ता हा मिळू शकतो. त्यामुळे जर तुमचं नाव PM किसान योजनेच्या अपात्रतेच्या यादीमध्ये दाखवत असेल तर योग्य त्या कागदपत्रांची पूर्तता करा आणि तुमचं नाव लवकरात लवकर या PM किसान योजनेच्या पात्र यादीमध्ये समाविष्ट करून घ्या.
जेणेकरून येणारे सर्व PM किसान आणि नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचे हप्ते तुम्हाला मिळू शकतील. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली खाली कमेंट करून सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्व गरजूवंत शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तेव्हा भेटूयात अशाच नवीन अपडेटसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.